नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये स्वयंपाकी प्लस शिपाई या पदाची भरती निघालेली आहे. तर या जाहिरातीवर संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असा चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील.
पदाचं नाव आहे स्वयंपाकिनी शिपाई, एकच जागा आहे आणि पगार तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे. लक्षात ठेवायचं, पगार चांगल्या प्रकारचे मिळणार आहे. तर याची जी अंतिम तारीख आहे ते एकवीस सप्टेंबर. एकवीस सप्टेंबरपर्यंत तुमचा जो अर्ज आहे या पत्त्यावर पोहोचला पाहिजे आणि अर्ज फक्त स्पीड पोस्टनेच पाठवायचा. लक्षात ठेवायचं, अर्ज स्पीड पोस्टनेच पाठवायचा, साध्या पोस्टाने पाठवायचा आणि स्वतः घेऊन जायचा नाही, स्पीड पोस्टनेच पाठवायचा. आणि ज्या पॉकेटमध्ये तुम्ही अर्ज पाठवाल त्या पॉकेटच्या वर लिहायचं स्वयंपाकिनी शिपाई पदासाठी अर्ज. ठीक आहे, असं लिहिणे गरजेचं राहणार आहे. पत्ता मुंबईचा आहे, मुंबईच्या पत्त्यावर तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे. ठीक आहे, आणि तुमची नियुक्ती या ठिकाणी लेखी परीक्षा, प्रात्यक्षिक परीक्षा आणि शारीरिक क्षमता चाचणी आणि मुलाखतीद्वारे होणार आहे. या ठिकाणी दिलेलं व्यवस्थित चेक करून घ्यायचं. तर याची पात्रता मागितली आहे सातवी पास, कमीत कमी सातवी पास असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला मराठी भाषा लिहिता वाचता येणे गरजेचं आहे. उमेदवाराकडे स्वयंपाकाचे पुरेसे ज्ञान व त्यासंबंधी अनुभव असणे आवश्यक, म्हणजे तुम्हाला कुकिंगचं नॉलेज असणे गरजेचं आहे. वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना त्रेचाळीस वर्षापर्यंत. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तुम्हाला अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायचे आहे हे संपूर्ण पी डी एफमध्ये दिलेले आहे. पी डी एफ व्यवस्थित वाचून घ्यायची. तर लक्षात ठेवायचं, याला एक्झाम शुल्क पण आहे तीनशे रुपये. तीनशे रुपये हे तुम्हाला डी डी स्वरूपात पाठवायचे आहे. तीनशे रुपये तुम्हाला काढून अर्जासोबत जोडायचे आहे. तर या ठिकाणी बघा, लेखी परीक्षा होणार तीस गुणाची, स्वयंपाकी प्रात्यक्षिक परीक्षा तीस गुण, शारीरिक क्षमता चाचणी दहा गुण आणि वैयक्तिक मुलाखत दहा गुण. ऐंशी गुणाच्या आधारावर तुमची या ठिकाणी नियुक्ती केल्या जाणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला अर्जासोबत कोणकोणते डॉक्युमेंट पाठवायचे आहे ते संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि अर्जासोबत तुम्हाला दोन प्रतिष्ठित व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले पण पाठवायचे आहे, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र पण पाठवायचं आहे, कास्ट सर्टिफिकेट, डोमिसियल, संपूर्ण डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला अर्जासोबत पाठवायचे आहे. ठीक आहे मित्रांनो, तर अर्जासोबत तुम्हाला जे काही डॉक्युमेंट पाठवायचे आहे ते सेल्फ अटेस्ट करून पाठवायचे. तर बघा मित्रांनो, हा अर्ज दिलेला, हा अर्ज तुम्हाला भरून स्पीड पोस्टने पाठवायचा आहे. एकवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण डॉक्युमेंट याला जोडायचे, डी डी जोडायचा, चारित्र्य वर्तणूक दाखले असे दोन पाठवायचे तुम्हाला आणि लहान कुटुंब प्रमाणपत्र दिलेलं हे पण तुम्हाला अर्जासोबत भरून पाठवायचे आहे. एकवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन.
तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवायचं, अर्ज तुम्हाला स्पीड पोस्टनेच पाठवायचा आहे आणि एकवीस सप्टेंबर याची अंतिम तारीख आहे. अर्जासोबत तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट जोडायचे आहे, अर्ज कशा प्रकारे पाठवायचा आहे ते संपूर्ण माहिती पी डी एफमध्ये दिलेली आहे. पी डी एफ व्यवस्थित वाचायची आणि नंतर आपला अर्ज पाठवायचा. लक्षात ठेवा, एका जागेसाठी भरती होणार आहे. संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.